लेपरनिक माध्यमात न्यूज देखील लोपक्षात शेत जो विजयजी गावमारे या ठिकाणी त्यांचा सन्मान सन्माननीय सन्मान मी माझ्या पत्रक 말씀을 देखील करे की आपण काड्यावाळात कमीत करूया आणि एवढी टायलर जी एकांत ही गाडी रस्त्यात आहे ती कृपया ज्यांची असेल त्यांना विनंती आहे की त्यांनी ती बाजूला करावी ஜி <coughs> <laughs> yeah, उद्घाटन डॉक्टर पत्रकार दिनाच्या या ठिकाणी सगळ्या पत्रकार बांधवांना मी या ठिकाणी खूप शुभेच्छा देतो आणि आपल्याला कल्पना आहे की आ, पत्रकार हा चौथा स्तंभ या राज्याचा आणि देशाचा आहे जो समाजाचे सगळी ज्या समस्या आहेत समाजाचे जी ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या मांडण्याचा प्रयत्न करत असतो प्रशासनाच्या मध्ये काही चुका होत असल्या ते सांगण्याचा प्रयत्न करत असतो चांगल्या गोष्टी झाल्या असल्या त्याचा माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो आणि आज मला या गोष्टीचा अभिमान आहे की जळगाव जिल्ह्यामध्ये आज पत्रकार दिनाच्या माध्यमातून जे सगळ्यात काळाची गरज आहे हेल्मेट वाप वापरायची ते ती सुरुवात जळगाव जिल्ह्यामधून होते आहे त्यामुळे मी पत्रकार बांधवांचे खूप आभार मानतो त्याच्यामुळे समाजामध्ये हा मेसेज जाणार आहे की आपला जीव वाचवायचा असेल तर हेल्मेट वापरणं हे गरजेचं आहे